बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक अब्दुल शेख लिखित कादंबरी फातेमा, भाग 14वा. रात्रीचे जवळपास 11 वाजून गेले होते. फातेमाच्या घराबाहेर सामसूम झाले होते. जवळपास चीट पाखरूही नव्हते. शकील दबक्या पावलाने फातेमाच्या घरामागून फातेमाच्या घराकडे सरकला. फातेमाने आपल्या सुरक्षेसाठी तैनात केलेली माणसं घरासमोर होती. वेळ पडलीच तर त्यांचा बंदोबस्त करण्यास नाम्या तयारच होता. शकील आणि नाम्याकडे धारदार शस्त्रे होती. कागदपत्रांची सुटकेस फातेमाच्या घरात असल्याची खात्रीलायक माहिती शकीलच्या माणसांनी शकीलला दिली होती. कोणत्याही परिस्थितीत आज सुटकेस मिळवायचीच असा निश्चय करून शकील हळूहळू फातेमाच्या घराकडे सरकत होता. सकाळीच फातेमाच्या नोकराला गाठून चाकूचा धाक दाखवून आणि 5000 रोख देऊन फातेमाच्या घराची मागची खिडकी उघडी ठेवण्यास भाग पाडले होते. नोकराने सांगितल्याप्रमाणे पैसे घेऊन आपले काम केले होते. मागची खिडकी हलक्या हाताने बंद करून तो घरातून निघून गेला होता. शकीलला फातेमाच्या घरात प्रवेश करण्यास कसलीच अडचण आली नाही. खिडकी वाटे शकील घरात शिरला. एव्हाना रात्रीचे 12 वाजत आले होते. हळूहळू कानोसा घेत घरात शिरायला 1 तास गेला. शकीलने प्रथम हॉलमध्ये सुटकेस शोधली, पण सुटकेस हाती लागली नाही. बाजूच्या दोन्ही खोल्या पाहिल्या पण सुटकेस मिळाली नाही. किचन पालथे घालून पण सुटकेसचा पत्ता लागत नव्हता. अखेर बेडरूम तपासायची राहिली. फातेमा आत होती. आता लगेच आत जावे की थोडा वेळ थांबावे असा विचार करता करता शकील बेडरूमच्या दरवाजापर्यंत आला. हळूच हँडल फिरवले. दरवाजा उघडला गेला. भीतीपोटी जास्त विचार करण्याची क्षमता हरवून बसल्या फातेमाने बेडरूमचा दरवाजा आतून पूर्ण बंद केलाच नव्हता. बेडरूमचा दरवाजा खुलाच राहिला होता. दार आतून बंद करायचं राहून गेलं होतं. शकील दबक्या पावलाने आत आला. फातेमा आता गाढ झोपेत दिसत होती. मंद दिव्याच्या प्रकाशात फातेमाचे रूप पाहून शकील क्षणभर स्वतःला विसरून फातेमाचे रूप निहाळू लागला. शकीलने स्वतःला लवकरच सावरलं. ज्या कामासाठी आलो आहोत ते काम महत्वाचं होतं. बेडखाली सुटकेस सापडली. शकीलने सुटकेस बाहेर ओढली.
कितीही सावधानता बाळगली तरी हलका आवाज झालाच. आवाजाने दचकून फातेमा जागी झाली. खडबडून उठून बसत ती चहूबाजूला पाहू लागली. खाली झुकून सुटकेस काढणारा शकील फातेमाच्या नजरेस पडला. शकीलला पाहून फातेमा घाबरली. तिने एक जोराची किंकाळी फोडली, पण अति घाबरल्यामुळे घशातून आवाजच बाहेर पडला नाही. शकील सावध होताच. फातेमा पुन्हा ओरडणार इतक्यात शकीलने चाकू हवेत फिरवला. एक जोरदार वार फातेमाच्या अंगावर होणार होता, पण फातेमाने आपल्यावर होणारा चाकूचा वार हातावर झेलला. दोन्ही हात कात्रीसारखे समोर आडवे केल्यामुळे चाकूचा वार हातावर बसला. एक हात चाकूने कापला गेला. हातावर खोल जखम झाली. फातेमा प्रचंड घाबरली. भीतीपोटी घशातून आवाज बाहेर पडत नव्हता. घशातून फक्त हवा बाहेर पडत होती. फातेमाच्या तोंडून आवाज निघत नाही हे पाहून शकीलने चाकूने वार करणे थांबवले. सुटकेस तर मिळाली होती, आता पुढे काय? शकील विचारात पडला. फातेमाला जिवंत सोडावं की मारावं? जिवंत सोडलं तर ही पोलिसात जाईल. आपण आलो त्या दिवशी आपले खरं नाव हिला सांगण्याचा गाढवपणा आपण केलाच होता. मंत्र्यांनी पाठवलं म्हणून सांगून बसलो आहोत. विचार करीत शकील आपल्या मूर्खपणावर चिडला. शकीलच्या दृष्टीने फातेमाला जिवंत सोडणं धोकादायक होतं, म्हणून शकीलने फातेमाला कायमचं संपवण्याचं ठरवलं. तो चाकू घेऊन पुढे सरसावला. फातेमाच्या नजरेसमोर प्रत्यक्ष मृत्यू येऊन थांबला. तोंडातून आवाज निघत नव्हता. डोळ्यात मृत्यूची भीती स्पष्ट दिसत होती. डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. जखमी झालेल्या हाताने फातेमा आपल्याला मारू नको म्हणून सांगू लागली, पण शकील थांबणाऱ्यांपैकी नव्हता. त्याने फातेमावर सपासप वार केले. फातेमा रक्ताच्या थारोळ्यात पडून शेवटचे आचके देऊ लागली. पोलिसांना शंका येऊ नये म्हणून शकीलने फातेमाच्या अंगावर दागिने काढून सुटकेसमध्ये भरले. थोडी रोख रक्कम होती ती पण घेतली. चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोराने फातेमाला संपवले असावे असे वातावरण तयार करून शकील आल्यापावली सुटकेस घेऊन पसार झाला. फातेमा आपली जीवनयात्रा संपवून बेडवर निश्चित पडली होती. मध्यम वर्गातील सुखी कुटुंबात वाढलेली फातेमा पैशाच्या मोहापायी घर सोडून पळाली. आज त्याच पैशाने फातेमाचा जीव घेतला होता. कमावलेला पै न पै मागे सोडून फातेमाची इहलोकाची यात्रा संपली होती. ज्या पैशाच्या मागे लागली तो पैसा मागेच राहिला. इकडे हैदर रेल्वेत झोपण्याचा प्रयत्न करीत होता. हैदरने फातेमाने पाठवलेल्या लोकांना कितीही विचारले तरी ते काही सांगायला तयार नव्हते.
ते दोघे हैदरसोबत का आले? अचानक फातेमाने आपल्याला रेल्वेनं का पाठवलं? एकाही प्रश्नाचं उत्तर हैदरला मिळालं नाही. 4-5 मोठी स्टेशन मागे गेल्यास त्या व्यक्ती निघून गेल्या. हैदर एकटाच राहिला. अर्धी रात्र उलटून गेली होती. झोप काही येत नव्हती. कुठल्या तरी स्टेशनवर रेल्वे थांबली होती. 2 तास उलटून गेले तरी रेल्वे जागची हलत नव्हती. कंटाळून तोंडावरून पांघरून घेऊन हैदर झोपण्याचा प्रयत्न करू लागला. पहाटे पहाटे कधीतरी झोप लागली असावी. कसल्या तरी आवाजाने हैदरला जाग आली. बारीक डोळे करून हैदर पाहण्याचा प्रयत्न करत होता. समोर हातात चाकू घेऊन एक इसम उभा होता. क्षणभर हैदर घाबरला. समोर शकील चाकू घेऊन उभा होता. फातेमाला संपून भरधाव वेगाने कार चालवत शकीलने रेल्वे गाठली होती. हैदरचे नशीब खराब होते असेच म्हणावे लागेल. कसल्या तरी तांत्रिक बिघाडामुळे रेल्वे 2 तासांपेक्षा जास्त वेळ थांबून होती. या वेळेचा फायदा शकीलला झाला. त्यानं हैदरला गाठलं. शकीलने हैदरवर वार केला. हैदरनं तो वार चुकवला, तरी पण उजव्या हाताच्या दंडावर चाकू हलकासा चाटून गेला. शकीलने पुन्हा वार केला. यावेळी हैदर तयार होता. शकीलचा वार चुकवत हैदरने आपल्या बुटाची लात शकीलच्या पोटात घातली. शकील दूर जाऊन पडला. अचकट विचकट शिवी देत शकील उठला. पुन्हा हैदरवर चालून आला. दोघांमध्ये कितीतरी वेळ झटापट सुरू होती. हैदरच्या हातात कसलेही शस्त्र नव्हते. त्यामुळे शकीलचे चाकूचे वार चुकवत चुकवत हैदर आपल्या हातापायाचा वार शकीलवर करत होता. बाहेर उजाडले होते. आजूबाजूच्या डब्यातील लोक झोपेतून जागी होत होती. हैदरच्या डब्यातील आदळा आपटचा आवाज बाजूच्या डब्यात जात होता. आवाजाने दचकून जागी झालेले लोक हैदरच्या डब्यात आले. शकील आणि हैदरची झोंबाझोंबी सुरूच होती. शकीलच्या हातातील चाकू पाहून पाहणाऱ्यांच्या लक्षात आलं की हा कोणी चोर असावा आणि या चोर चाकू नसणाऱ्या इसमाला लुटत असावा. साहजिकच लोक हैदरच्या मदतीला धावून आली. शकीलला पकडण्याचा प्रयत्न करू लागली, पण शकील जोराने चाकू हवेत फिरवत होता. घाबरून मदतीसाठी आलेली लोक मागे सरकली. या संधीचा पुरेपूर फायदा घेत शकील दरवाजाकडे गेला. त्यावेळी रेल्वे नदीच्या पुलावरून जात होती. रेल्वेची गती पण पुलावर कमी होती. मागचा पुढचा विचार न करता शकीलने नदीच्या पात्रात स्वतःला झोकून दिले. हैदरला 3-4 खोलवर जखमा झाल्या होत्या.
स्टेशनवर रेल्वे थांबताच लोकांनी हैदरला रेल्वे पोलिसांच्या मदतीने दवाखान्यात पाठवून दिले. डॉक्टरांनी हैदरला तपासले. एक वार पोटावर खोल बसला होता. उपचारासाठी 8 दिवस हॉस्पिटलमध्ये थांबावं लागणार होतं. राहून राहून हैदरला फातेमाची चिंता सतावत होती. पुरावे हस्तगत करण्यासाठी मंत्र्यांनी गुंडांना पाठवलं होतं. ते कोणत्याही थराला जाऊन फातेमाकडून पुरावे घेणार होते. अशात फातेमाच्या जीवालाही धोका होता. फातेमाने जबरदस्तीने आपल्याला रेल्वेत बसवले नाही तर आपण मदतीसाठी फातेमाजवळ थांबलो असतो. पण आता काही उपयोग नव्हता. आपण स्वतः आज मरता मरता वाचलो, पण चाकू घेऊन आलेल्या व्यक्तीने आपल्यावर असा जीवघेणा हल्ला का केला असावा? अनेक प्रश्न होते, पण एकाचही उत्तर जवळ नव्हतं. सकाळी लवकर कामवाली बाई आली. तिच्याकडे समोरच्या दरवाजाची चावी होती. दरवाजा उघडून ती आत आली. घरातील बरेच सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. घरात चोरी झाली की काय अशी शंका येऊन कामवाली बाई जोराने ओरडू लागली. तिच्या ओरडण्याच्या आवाजाने शेजारी गोळा झाले. एक एक रूम पाहत सर्वजण फातेमाच्या बेडरूमपर्यंत आले. बेडरूमचा दरवाजा अर्धवट उघडा होता. कामवाल्या बाईने डोकावून आत पाहिले. फातेमा बेडवर निपचित पडली होती. तिच्या अंगावरील कपडे रक्ताने माखले होते. बेडवरून रक्त वाहत येऊन फरशीवर जमा झाले होते. रक्त सुकले होते. त्यावर माशा घुंगावत होत्या. आतील दृश्य पाहून कामवाल्या बाईला चक्कर आली. भोवळ येऊन ती खाली कोसळली. तिची झालेली ती अवस्था पाहून शेजारी चक्रावून गेले. एकाने आत डोकावून पाहिले. झाला प्रकार त्याच्या लक्षात आला. पोलिसांना फोन करून माहिती देण्यात आली. पोलीस आले. फातेमाला सरकारी दवाखान्यात हलवण्यात आले. डॉक्टरांनी अधिकृतपणे फातेमाला मृत घोषित केलं. फातेमाच्या घरच्यांना कळवण्यात आलं. दुपारपर्यंत नातेवाईक आले. पोस्टमार्टम उरकून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं. फातेमा नावाचे वादळ कायमचे शांत झाले होते. राजकीय शक्तीच्या पुढे एक जीव आपले सर्वस्व गमावून बसला होता. शकीलच्या तोंडून फातेमाचा झालेला अंत ऐकून डोकं बधीर व्हायची वेळ आली. युसुफने पुढे होऊन एक जोराचा ठोसा शकीलच्या तोंडावर दिला. रागाने युसुफचं अंग थरथरत होतं. पुढे होऊन वाघमारे साहेबांनी युसुफला सावरलं. फातेमाची सुन्न करणारी करुण कहाणी ऐकून सर्वांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. शकीलची पत्नी शकीलचे अमानवी कृत्य ऐकून चक्रावून गेली होती. सायराला फार काही कळलं नाही, पण आपल्या बापाने कोण्या फातेमा नावाच्या बाईला मारल्याचे ऐकून सायराला आपल्या बापाची भीती वाटू लागली.
ज्या बापाला मारू नका म्हणून सायरा रडत होती त्याच बापापासून सायरा दूर जाऊन आईजवळ थांबली. शकीलला ही बाब लक्षात आली. पोटची पोर आपल्याला घाबरत आहे हे पाहून त्याला अतीव दुःख झालं. शकील गुन्हेगार असला तरी एक माणूस आहे. भावभावनांचा बंध शकीलला पण होताच. आपली मुलगी दूर जाऊन थांबल्यानं त्याला वाईट वाटलं. आपली बायको पण आपल्यापासून दुरावेल की काय अशी शंका शकीलच्या मनात येऊन गेली. शकीलने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली होती. आता शकीलवर रीतसर गुन्हा नोंदवून घेणं आवश्यक होतं. फातेमाच्या घरून चोरून नेलेली सुटकेस आणि चोरून नेलेले दागिने अजून हस्तगत करणं बाकी होतं. शकील, मंत्री दौऱ्यावर आहेत हे आम्हाला माहीत आहे. त्यांच्यापर्यंत अजून फाईल गेलेली नाही. तेव्हा खरं सांग, फातेमाच्या घरून निघताना घेतलेली फाईल कुठे आहे? ती अजूनही तुझ्या जवळ आहे याची आम्हाला खात्री आहे. वाघमारे साहेब आपल्या शब्दावर जोर देत म्हणाले. शकील क्षणभर गोंधळला, पण मनाचा निश्चय करून म्हणाला, मला माहीत नाही. शकीलचं उत्तर ऐकून वाघमारे साहेब रागात आले. त्याने हातात काठी घेतली. वाघमारे साहेबांचा रागीट भाव पाहून शकीलची पत्नी घाबरून शकीलला फाईल देण्यासाठी विनवणी करू लागली. सायरा पण दूर थांबून पुन्हा रडू लागली. बघ शकील, तू कितीही टाळायचा प्रयत्न केलास तरी फाईल आम्ही शोधून काढू, पण तुझे हाल हाल करून सोडू हे विसरू नकोस. वाघमारे साहेब हातातील काठी हवेत फिरवत म्हणाले, त्याची काही गरज नाही सर, या भडव्याच्या मागे लागू नका. याची कशी जिरवायची हे मला चांगलं ठाऊक आहे. मध्ये सुरेश म्हणाला. वाघमारे साहेब सुरेशकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहू लागले. आपण इथे परभणी शहरात आल्यापासून माझी माणसं तिकडे मुंबईत फाईलचा शोध घेत होती. फाईल असलेली सुटकेस मिळाली आहे. माझा माणूस फाईल घेऊन येत आहे. सुरेश म्हणाला. तुझा माणूस फाईल घेऊन येत आहे? वाघमारे साहेब आश्चर्याने थक्क होत म्हणाले, तुला कसे माहीत फाईल कुठे आहे ते? सर, एका गुंडाची काम करण्याची पद्धत दुसऱ्या गुंडाला माहीत असणारच ना. सुरेश म्हणाला. म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे? वाघमारे साहेबांनी परत विचारलं. खूप महत्वाची वस्तू ज्याची आहे त्याला देत नाही तोपर्यंत ती वस्तू आम्ही घरी ठेवत नाही. एखाद्या विश्वासू पंटरच्या घरी नाहीतर छमियाच्या घरी ठेवतो.
सुरेश माहिती देत म्हणाला. पुढे बोलताना सुरेश शकीलच्या पत्नीपासून नजर चोरत म्हणाला, या शकीलची मुंबईत एक देखणी छमिया आहे. हा तिथं नेहमी जातो. यानं फाईल तिथेच लपवून ठेवली होती. माझा माणूस ती फाईल आणि या शकीलची छमिया दोघांनाही घेऊन येत आहे. वाह, कमाल केलीस तू, माझं काम सोपं केलंस, वाघमारे साहेब सुरेशचं कौतुक करत म्हणाले. सुरेशच्या तोंडून सुटकेस मिळाल्याचं ऐकून शकीलचा चेहरा पांढरा फटक पडला. आपण आता पुरते अडकलो आहोत याची कल्पना शकीलला आली. आता जास्त आडेवेडे घेण्यात अर्थ नाही याची जाणीव झाली. सुरुवातीला फातेमाच्या खुनाचा संशय सुरेशवर होता. आता शकीलने फातेमाला मारल्याचे सिद्ध झाल्याने सुरेश या खून खटल्यातून वाचला होता. वेळोवेळी पोलिसांना मदत करून सुरेशने पोलिसांसमोर आपली प्रतिमा उंचावून घेतली होती. आज तर सुरेशने खूप मोलाची कामगिरी बजावली होती. सुरेशवर रीतसर गुन्हा नोंद झालेला नव्हता. फातेमाचा संशयित खुनी म्हणून सुरेशला ताब्यात घेतलं होतं. वाघमारे साहेब आणि युसुफने विचार करून सुरेश आणि त्याच्या साथीदारांना मुक्त केलं. सर, युसुफ वाघमारे साहेबांकडे पाहत म्हणाला, 4 दिवसानंतर नागपूरच्या कोर्टात केसची तारीख आहे. तेव्हा आपल्याला नागपूरला निघायला हवं. आपण जमा केलेले सर्व पुरावे नागपूर कोर्टात मागून घेऊ. फातेमाच्या खुनाचा गुन्हा परभणी शहरात दाखल झालेला होता. शकीलला परभणीच्या स्थानिक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. परभणीच्या जिल्हा सत्र न्यायालयात शकीलला हजर करण्यात आलं. वाघमारे साहेबांनी कोर्टात स्वतंत्र याचिका दाखल करून शकीलची केस नागपूरला वर्ग करण्याची विनंती केली. युसुफने पण सरकार पक्षातर्फे शकीलची केस नागपूरच्या कोर्टात पाठवण्याची विनंती केली. दोन्ही याचिकांचा विचार करून परभणी जिल्हा सत्र न्यायालयाने शकीलला वाघमारे साहेबांच्या ताब्यात देत शकीलची केस नागपूर खंडपीठाकडे पाठवून दिली. आता नागपूरला निघायला पाहिजे होतं. वाघमारे साहेब आपल्या अधिकाऱ्यास सूचना देऊ लागले. युसुफ पण फोन हातात घेऊन आपल्या ऑफिसशी संपर्क साधू लागला. नागपूर शहर, नागपूर सब झोनल कार्यालय, उपनिर्देशकांचे कार्यालय, 7वा तल, A block, CGO complex, Seminary Hills, Nagpur 440006.
सकाळपासून या कार्यालयात धावपळीचे वातावरण होते. आज फातेमाच्या केसची तारीख होती. वाघमारे साहेब आणि युसुफ कागदपत्रांची जुळवाजुळव करत होते. परभणी शहरातून फातेमाच्या खुनाची केस नागपूरला वर्ग झाली होती. नागपूरला अगोदरच एक केस दाखल झाली होती. दोन्ही केसचा आपसात संबंध असल्याने एकत्र केस चालवावी अशी विनंती माननीय कोर्टाला करण्यात आली होती. कोर्टाने सर्व पुरावे तपासून विनंती मान्य केली होती. शकीला कोर्टात हजर करताना मोठा बंदोबस्त ठेवला होता. शकील सरकार पक्षाकडून साक्ष द्यायला तयार झाला होता. त्यामुळे मंत्र्यांच्या विरोधात केस जाणार होती. आज माजी पालकमंत्री कोर्टात हजर राहणार नव्हते. मंत्र्यांचा वकील कामकाज पाहणार होता. केस सुरू झाली. माननीय कोर्टाला सर्व पुरावे सादर करण्यात आले. पुणे, मुंबई, नाशिक, परभणी आणि नागपूरच्या जमीन घोटाळ्यात हस्तगत केलेले कागदपत्र कोर्टाने ग्राह्य धरले. सर्व साक्षी पुरावे पाहता कोर्टाने नागपूरच्या माजी पालकमंत्र्यांना जमीन घोटाळ्यात दोषी ठरवलं. फातेमाच्या खून खटल्याची सुनावणी सुरू करताना शकीलची पुन्हा जबानी नोंदवण्यात आली. शकीलने माननीय कोर्टाला आपणच फातेमाचा खून केल्याचं सांगितलं. शकीलवर फातेमाच्या खुनाचा आरोप सिद्ध झाला. शकीलला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. नागपूरच्या माजी पालकमंत्र्यांवर पुणे आणि मुंबई येथे जमीन घोटाळ्याच्या आणखी केसेस दाखल असल्याने माननीय कोर्टाने मंत्र्यांना शिक्षा न सुनावता केस मुंबई कोर्टात पाठवून दिली. नाशिकला नाशिकच्या आमदारावर अशीच केस दाखल करण्यात आली होती. त्यांची केस पण मुंबई कोर्टात वर्ग करण्यात आली. पुण्यातील दोन राजकीय नेते असेच जमिनीच्या घोटाळ्यात दोषी आढळले. त्यांची केस पण मुंबईला पाठवण्यात आली. हे सर्व खटले भारत सरकारतर्फे युसुफच्या विनंतीवरून न्यायालयाने मुंबईत वर्ग करून दिले होते. मुंबई झोनल कार्यालय, कैसरे हिंद, चतुर्थ तल, Karim Bhoi road, Ballard estate, Mumbai 400001. या कार्यालयात सर्व कागदपत्र एकत्र करण्यात आले. दोषी राजकीय नेत्यांना पुन्हा नव्याने समन्स बजावण्यात आले. भारताच्या इतिहासात ही पहिलीच घटना असावी. एकावेळी चार बड्या राजकीय नेत्यांना कोर्टात हजर करण्यात येणार होते. त्यांच्यावर दोषारोप पत्र दाखल करण्यात आले होते. कोर्टाच्या तारखेवर तारखा पडत होत्या. सरकार पक्षाचे वकील आरोप सिद्ध करण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते. भक्कम साक्षी पुरावे सादर करत होते. बचाव पक्षाचे वकील सादर केलेले पुरावे कसे चुकीचे आहेत हे माननीय कोर्टाला ठासून सांगत होते. संपूर्ण भारताचे लक्ष या खटल्यावर केंद्रित झाले होते.
आता पुढे माननीय कोर्ट काय निकाल देईल ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार होतं. या फातेमा प्रकरणातील अनेक दुवे अर्धवट अवस्थेत राहिले होते. हैदरचे शेवटी काय झाले? युसुफ आणि हैदरचा आपसात काय संबंध होता? नागपूरची फातेमा मंजिल फातेमाच्या माघारी कोणाची झाली? परभणीच्या दोन मजली घराचा ताबा कोणाला मिळाला? असे अनेक प्रश्न अनुत्तरितच राहिले. वाघमारे साहेबांचा निरोप घेऊन मी घराकडे जायला निघालो. धन्यवाद. आज इथे लेखक अब्दुल शेख लिखित फातेमा या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं bolati_pustake हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि bolati_pustake या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.